राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावची चवमध्ये. मंडळी, जे आपल्या हाताची बोटं असतात, पायाची बोटं असतात आणि आपले जेवढे शरीरातले हाडं असतात ना, त्या हाडामध्ये कटकट का आवाज येतो, त्या हाडं आपले का ठणकतात, त्याचं खूप सोपं कारण आहे, आपण कॅल्शियम वाढणाऱ्या आयुर्वेदिक भाज्या खात नाही. काही काही माणसांचे, काही काही महिलांचे आहे ना सगळे बोटं दुखतात बरं का, आणि हे जे मनगट आहे ना दुखत असतात, आणि हे पायाचे बोटं तर प्रचंड दुखत असतात, आणि बा पायाचे जे गोटे आहेत ना ते पण भरपूर दुखतात. त्याचं कारण असं आहे, आपल्या शरीरामध्ये कुठलंच कॅल्शियम उरलेलं नाही आणि निसर्गाने भरपूर मंडळी आयुर्वेदिक भाज्या दिलेल्या आहेत जेणेकरून आपल्या शरीरामध्ये कॅल्शियम वाढन. आणि मंडळी भरपूर जण असे आहेत ते काय करतात, आता सकाळी उठलो का आपण झोपेतून, आपण काय करतो प्रथम, ह्या बघा हे असं मोडतो अंग, आलं तुमच्या लक्षात. पण ज्या व्यक्तीचं असं कटकिनी वाजतं ना, हे बघा असं केलं आपण अयो करतो आणि आपल्याला आराम पडतो ना, आणि जे हाडं वाजतात ना त्याचं कारण आहे हाडातून हाडं सटकलेले आहे आणि हाडामध्ये कॅल्शियम उरलेलं नाही. मंडळी, हाडातील कॅल्शियम कसं कमी पडलं आपल्याला कसं ओळखायचं आहे, आपण ह्या बघा जेव्हा सकाळी उठतो ना, ह्या बघा असं झोपलेलो असतो ना आपण, आता एक लक्षात घ्या, आता सरळ पाय आहे हा बघा, हा उजवा पाय पुढं करायचा आहे आपल्याला, धडकेने आवाज जेव्हा येईल ह्या बघा बापरे इथं कळ लागती, पण काही काही जणांचा असं कडकेने आवाज येतो, ह्या बघा हे असं ह्या पद्धतीमध्ये जर पाठीमध्ये आवाज आला तर समजायचं आपल्या हाडातील मणक्यातील कॅल्शियम कमी पडलेला आहे आणि हाडा आपल्याला कटकट आवाज देत आहे. हा एक प्रकार झाला. आता मंडळी दुसरा प्रकार सांगतो, बघा दोन्ही पाय सरळ करायचे आहे, खाली हात असे ठेवायचे आहे, पण आवाज येत नाही. ज्या व्यक्तीचा इथं कमरात आवाज आला, कड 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 आवाज येईल, ज्याचा कडकड आवाज येईल ना त्याच्या पाठीमधलं प्रचंड कॅल्शियम कमी झालेलं आहे असं समजून जायचं. आणि मंडळी तुम्हाला तिसरा प्रकार सांगतो, हे बघा आपल्याला अशी सायकल खेळायची आहे, बघू शकता. आणि आणि मंडळी हे तीन व्यायाम नित्यनियमाने तुम्ही करा बरं का सकाळी सकाळी, तुम्हाला तुमचं रक्त शुद्ध राहील, रक्त गोठणार नाही, हार्ट अटॅक वगैरे काहीच येणार नाही. ज्या व्यक्तीचे जर गुडघे वाजले समजायचं त्यांना गुडघेदुखीचा त्रास होणारच भविष्यात पुढे. बापरे दम लागतो डायरेक्ट, कारण की बिकट व्यायाम आहे हा. ब्लड प्रेशर आपला खूप वर खाली होतो हे तीन व्यायाम जर केल्याच्या नंतर. आता तुम्हाला सांगतो, मी तीन व्यायाम करून दाखवले तुम्हाला, गुडघ्यात आवाज आला, कमरेत आवाज जर आला तर असं समजायचं आहे आपल्या हाडामधील अंतर पडायला सुरुवात झालेली आहे, हाडातील कॅल्शियम हळूहळू कमी होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे मंडळी निसर्गाने खूप अनमोल आपल्याला भाजी दिलेली आहे. तर चला वेळ न लावता आपण ती आयुर्वेदिक भाजी घेऊन येऊया. तर त्या भाजीने काय होणार, आपल्या शरीरातलं प्रचंड कॅल्शियम वाढणार. भाजी एक आणि फायदे अनेक. मस्त शेतामध्ये गोड पाण्यावर आपले आळूचे पानं आहेत. मंडळी ह्या पद्धतीमध्ये आपण आळूचे पानं घेतलेले आहेत. पानं तर बघू शकता किती सुंदर पानं आहेत. जे देठ आहेत ना त्याची भाजी बनवायची आहे आपल्याला. तर मंडळी आपण आलो आहोत आळूचे पानं घेऊन. आणि मंडळी आता तुम्हाला विश्वास बसणार नाही, तुम्ही म्हणाल आळूचे पानं एवढे आपल्या शरीरासाठी गुणकारी कसे आहेत, तर तुम्हाला व्यवस्थित सांगतो. मंडळी जे आळूचे पानं आहेत ना त्याच्यामध्ये आठ ते नऊ घटक असतात, आलं तुमच्या लक्षात. पण हे जे आळूचे पानं आहेत ना मंडळी, त्याचा जो देठ आहे त्या देठामध्ये चक्क सोळा ते सतरा घटक असतात. प्रचंड कॅल्शियम असतं, प्रचंड फॉस्फरस असतं आणि भरपूर आणखीन इतरही घटक आहेत. आता ते जर घटक सांगत बसलो मी तर आपला व्हिडिओ मोठा होईल. मंडळी, हे जे आळूचे पानं आहेत ना, त्या आळूच्या पानाचा एक मी तुम्हाला फायदा सांगणार आहे आणि तो फायदा खूप मोठा असणार आहे. जर आपल्याला कुत्र्या मांजराचा केस जर आपल्या पोटामध्ये गेला आणि हे जर आळूच्या पानाच्या वड्या जर आपण खाल्ल्या तर हे आळूचे पानं अक्षरशः तो केस जाळून टाकतात आपल्या पोटामधला. इतका मोठा फायदा आहे या पानाचा. ह्या आळूच्या पानाच्या देठाच्या भाजीने काय होणार आपल्या शरीरामधलं, पायापासून तर डोक्यापर्यंत जेवढ्या हाडं आहेत ना, आणि त्या हाडामध्ये असणारं कॅल्शियम, आपल्या हाडे मंडळी तुम्हाला सांगतो, एक सायकल आहे, मशीन आहे, हाडे असे फिरतात, असे फिरतात, असे फिरतात, त्याच्यामुळं आपल्या हाडामधलं प्रचंड कॅल्शियम कमी होत असतं. आपल्या शरीरामध्ये जर चांगलं अन्न, व्यवस्थित अन्न जर गेलं तर आपले हाडे मजबूत राहतील, आपली नजर वाढेल, म्हणजे आपलं शरीर संपूर्ण निरोगी राहील. तर मंडळी, ही होती आजची आयुर्वेदिक भाजी. आता मस्त आपण पानं जे आणलेले आहेत ना, हे सगळे पानं कट करून घेऊ आणि इतक्या छान आणि सुंदर आळूवड्या होणार आहेत ना, त्या पण बनवू. पण आजची आपली रेसिपी असणार आहे ही Aluchya Dethachi भाजी. मंडळी, हे जे देठ आहेत ना, खूप सोपे आहेत बरं का खुडायला, गौरी शेंगासारखे. हे बघा असे किती सोपं आहे आणि खूप सोपी आहे ही भाजी. आणि हे बघू शकता किती सोपं आहे, लगेच वरची साल निघते आहे ना, वरची साल किती लवकर निघली हे बघा ही अशी. मंडळी, आपण अशा पद्धतीमध्ये सर्व देठं काढून घेतलेले आहेत, बघू शकता.
त्याला त्याच्यात मोहरी टाकायची, जिरे पण टाकायचे.
जिरे मोहरी चांगली तडतडली बाई.
हे काय आता धुवून टाकते ना त्याच्यात.
हे चांगल्या तेलात परतून घ्यायचं आहे ना?
हा, आपल्याला चांगल्या अशा परतो परतो घ्यायच्या आहे त्या. त्याला आपल्याला थोडंसं बेसन पीठ कालवून घ्यायचं आहे.
चांगलं पातळ पिठल्याला आपण जसं खलवतो तसंच खलायचंय ना?
हा, मग त्या सगळ्याला पोचत ना. मस्त कोरड्या कोरड्या होत्या, छान लागत्यात, खूप छान लागत्या.
खायला छान लागतात का? शिजल्या का चांगल्या?
हा, चवीनुसार मीठ घालू ना.
हा टाका. तिखट आपल्या चवीनुसार टाकायचं बरं का.
हा, हळद पावडर टाकते ना. तुम्ही हप्त्याला जरी असे करून खाल्ले ना, तुमच्या पोटाचे आजार आहे ना सगळे दूर होत्यात. आणि ज्याचं जेवण केल्याच्या नंतर पोट डंबरतं ना, त्याचं पोट डंबरत नाही.
हा.
आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ ह्याच्यात.
कुणी कुणी कांदा टाकून पण करतं ना बाई?
कांदा टाकते, टमाटर टाकते,
कुणी कुणी हाटून पण करतं ना पातळ?
आटून पातळ भाजी होती त्याची,
कोरडी छान लागते खायला.
कोरडी छान लागती आणि होती पण छान ती. बेसन पीठ ओतून घ्यायचं या.
सगळं मिक्स करायचं आहे.
लय खमंग वास आ बाई.
आता खाल्ल्यावर तर कळन तुला कशी लागते.
हे पूर्ण कोरडं करून घ्यायचं का?
पूर्ण कोरडं करायचं ते. कमी जाळावर शिजवून घ्यायचं, त्यातलं बेसन पीठ शिजवून द्यायचं, असं मस्त कोरडं होतं ते. किती लाल जरत परतून घेतली. आता
हम्म.
उतरून घेऊ आपण.
मस्त शिजली ना भाजी?
लय भारी शिजली.
घमघम सुगंध सुटलाय बाई.
मंडळी, आईने मस्त भाजी बनवली. मी शेतामध्ये गेलतो शेळ्या बकरांना गायींना घास आणण्यासाठी. आता पाऊस चालू आहे, पावसाळ्याचा पाऊस, हिवाळ्याचा पाऊस. कालच पाऊस झाला, आता सकाळी पाऊस होऊन गेला, त्याच्यामुळे मी चारा पाणी घेऊन आलो. बरं का आई, भाजी पण एकदम बेस्ट झाली बरं का.
हो, खाऊन बघ ना आधी.
हम्म, दिसताच दिसती भाजी पण भाजीच बनवली बरं का. मी आता भाजीची चव घेतो. मंडळी, मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आठवणीने जेवायला या बरं का. सुगंध लय भाजीचा छान आलाय बरं.
तू खाऊन पाय बघ.
वा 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 आई, अशी मस्त भाजी झाली ना.
मग अशी भारी भाजी होत असते याची.
राम पण आलाय आपला. राम या इकडं.
बसा.
आपल्या रामला इतकी भाजी आवडेल ना.
हो,
वा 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 वा. आई, तुला भाजीची चव सांगू का कशी झाली?
कशी झाली रे?
जरा राम, आता रामची माझ्या बघा बरं का मंडळी, भाजी कशी झाली राम? चुलीवरचं गरमागरम म्हटलं का जेवण खूप छान असतं. आणि मंडळी बरं का आई, या भाजीची जेव्हा हॉटेलमध्ये आपण बटाटवडे खातो का, त्याच्यात दहा पट चव आहे या भाजीला.
हा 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 हो
मंडळी, ही भाजी वेगळ्या पद्धतीने आम्ही का बरं बनवून दाखवली बरं का, आईने तव्यावरच हे केली नाही.
हो, कढईतच परतवली.
हा, तर परतावल्यामुळे ना ह्या भाजीचे गुणधर्म जसेच तसे राहतात. काय छान. हा बरं बरं मंडळी, रामला एकदा सांगू द्या बरं का.
हा, छान छान.
राम, कशी झाली भाजी? छान. कशी झाली? छान. रामची पण मजाच आहे बरं का मंडळी. घरचे सर्व चांगले, राम छान, आणि राम सगळ्या आयुर्वेदिक भाज्या खातो चुलीवरच्या. तुम्हाला ही भाजी भरपूर वेगळ्या वेगळ्या पद्धतीने भरपूर महिला पुरुष बनवून दाखवतील, पण ज्या पद्धतीने आज जे आम्ही भाजी बनवलेली आहे ना, अशी कुठलीच भाजी चविष्ट होत नाही का गाई?
लय भारी भाजी.
या
आळूच्या वड्या केल्या का त्याचे देठ फेकून नका देऊ हा.
हम्म हम्म
त्याची लगेच अशी भाजी बनवून खात जा.
हम्म मंडळी, भरपूर महिला अशा आहेत त्यांना कंटाळा येतो आळूच्या देठाची भाजी बनवायला नाही का.
हो,
पण जर तुम्ही आईने जशी पद्धतीने ह्या भाजी बनवली आहे ना आई, आपल्या प्रेक्षकांना सांग बरं भाजी नेमकं कशी झाली, म्हणजे किती प्रशंसा करावं ना मला या भाजीची, आजची तेवढी कमीच आहे.
एकदम छान झाले ना.
जसे की आपण आज बनवलेलं पिठलं दुसऱ्या दिवशी तव्यावर परतून खातो नाही का, त्याच्यापेक्षा दहा पट चविष्ट.
हो.
हॉटेलमध्ये भजे वडे भेटतात तर त्याच्यापेक्षा दहा पट चविष्ट. आणि जेवढ्या हॉटेलमध्ये भाज्या भेटतात, कुठलीही भाजी असू द्या, शेवभाजी असू द्या, पालक पनीर असू द्या, सगळ्या भाज्यांना फेल करणार ही भाजी अशी स्वादिष्ट भाजी झालेली आहे. तर तुम्हाला विनंती करतो, आळूचे पानं कुठेही असतात ही भाजी घेऊन या आणि ही भाजी नक्की बनवा. हा ना रे बाळा राम,
देठ फेकून नका देत जाऊ, छान.
लय आनंद येतो रामला. तर मंडळी, जी आज आपण आळूच्या पानाच्या देठाची भाजी बनवलेली आहे ना, ती नेमकं कशी झाली नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि आपलं गावची चव यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ना तर आठवणीने सबस्क्राईब करा. आणि मंडळी, आजचा व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त शेअर करा बरं का, आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला मंडळी, पुन्हा भेटू आपण अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत मंडळी धन्यवाद.